वाडीवरच्या आदिवासी
आमच्या आदिवासी वाडीतले काकी त्या तिकडे जातात काय मच्छी पकडा, मासे पकडा,
मासे.
साखर उचलली नाही.
खेकडी खेकडी पकडायला आ?
साखर नको उचल.
तुला काय वाटलं हे? आम्ही काय करतोय?
आहे का तिथं मग?
काय माहिती आता काय गवत
तिथं आहे काय?
गवर
गवत गवत.
तिथं आहे काय?
न्यायला आलोय.
हो, हे आहे ग- काजू.
उद्या या मग आमच्याकडे गौरीला.
हो.
हा, सगळ्यांनी या.
हो, सगळे घेऊ.
उद्या ये.
नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते थेट कोकणातून तुमचं स्वागत करतो. मी आता गावी आहे. गणपती सणानिमित्त मी गावी आलो. आज आमच्या घरी आहे ना गौरी येणार आहेत. तर सगळ्या महिला मंडळ आहेत ना वरच्या देवळामध्ये, म्हणजे गावाच्या बाहेर एक श्री काळंबादेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये सगळ्या महिला मंडळ गेल्यात गौरी आणण्यासाठी. प दरवर्षी त्या ठिकाणी जातात गौरी आणण्यासाठी. आणि गा आमच्या गावामध्ये ना एकच गौरी बसते आमच्या घरी, निवाती भावकीमध्ये गौरी बसते. आणि पवळेकर भावकींच्या इथे फक्त आपला ganesh मूर्ती बसते आणि आमच्या इथे निवाती भावकीमध्ये ganesh मूर्ती बसते, आपला बाप्पा बसतो आणि गौरी येते. आज गौरी येणार आहे. आज सगळ्या महिला आहेत ना वरच्या मंदिरामध्ये गेल्यात, तर मी पण आता त्या तिकडेच चाललो आहे आणि तुम्हाला दाखवतो गौरी कशी आणतात ती. आणि म्हणजे जी चिरड्याची हे असतात ना, पूर्ण चिरडा असतो ना, चिरड्याची फुलं वगैरे असतात ना, तो पूर्ण चिरडा आहे ना मुळासकट मुळासकट हे करतात आणि चिरड्याची गौरी बनवतात आणि ती खुर्चीवर बसवून घरी आणली जाते ती गौरी. तर तुम्हाला दाखवतो ते कशा प्रकारे आणले जाते ते. मी आता चाललो आहे वरच्या देवळामध्ये, म्हणजे आमच्या गावाच्या बाहेर एक श्री काळंबादेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये चाललो आहे. तर ही बघा, ही अशी पायवाट आहे, मागे दिसते ना, ही अशी पायवाट आहे. श्री काळंबादेवीच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी ही अशी पायवाट आहे आणि बाजूला ना शेती केलेली आहे बघा. आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला पूर्ण ओसाड आहे जमीन, गवत वगैरे उगवलं, इकडे काय शेती वगैरे केलेली नाही आहे. आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला शेती केली हे बघा. आणि इथून एक पे हे आहे, पेड आहे, पेड बोलतो आम्ही, ते पेड लावली जाते. आणि इकडे पुढे हे दिसतंय ना, हे कळस, श्री काळंबादेवीचं मंदिराचं कळस दिसतंय बघा समोर या ठिकाणी, हे बघा, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि गवत पण खूप वाढलं आहे या ठिकाणी. आणि हे रोड आहे ना, हे सिमेंटचं रोड आहे, त्याच्यावरती गवत उगवलंय या ठिकाणी. समोर दिसत नाही सिमेंटचं रोड आहे, आजूबाजूला गवत उगवलंय ना, त्याच्यामुळे दिसत नाही ते, रस्ता दिसत नाही आहे तो प्रॉपर.
आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला गोठणी आहे आणि तिकडून धबधब्यावरती रस्ता गेलेला आहे. माझी मागची व्हिडिओ बघितली नसेल तर ती व्हिडिओ नक्की बघा धबधब्याची. मी व्हिडिओ टाकले यूट्यूबला. त्या तिकडून रस्ता आणि इकडून श्री काळंबादेवीच्या मंदिराकडे जाण्याकडे रस्ता आहे हा. आणि हे बघा झाडे मस्त लावले, झाडे काजू लावलेत, आंबे लावलेत, मस्त बाग बगीचा केलाय या ठिकाणी. आणि इकडं पण नारळ वगैरे लावलेत, नारळ लावलेत, आंबे लावलेत, काजू लावलेत. हे बघा इकडं इकडं पण का आंबे लावलेत. फायनली हे बघा पोहोचलो आपण श्री काळंबादेवीच्या मंदिराच्या इथे. हा गेट आहे श्री काळंबादेवीच्या मंदिराचा. गवत उगवले खाली. बघा हे श्री काळंबादेवाचं मंदिर आहे आणि बाजूला एक असंच हे बांधलेलं आहे सार्वजनिक, काय लाकडं वगैरे ठेवण्यासाठी आतमध्ये झोपडी टाईप बांधलेलं आहे. आणि हे बाजूला श्री काळंबादेवीचं मंदिर आहे. आणि समोर बघा गवत वगैरे उगवलं. शेती पहिले ह्या ठिकाणी ना शेती करायची, आता शेती करत नाहीत, सगळी ओसाड जमीन आहे. पहिले या ठिकाणी आहे ना शेती करायची आणि पुढे त्याच्या त्याच्या पुढे गेलात ना की नदी आहे, नदी लागते. आणि वरच्या साईडला आहे ना, वरच्या साईडला धबधबा आहे. जर मागची व्हिडिओ म्हणजे बघितली नसेल तर नक्की बघा ते धबधब्याची, तिकडचा धबधबा मी दाखवला आहे, खै खैरे धबधबा. आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला रेवाळे काका ना आमच्या गावातले, रेवाळे काकांचं हे फार्म हाऊस आहे. त्यांनी आजूबाजूला एक झाडे झाडे वगैरे लावलेत. आणि हे बघा ही आई आले चालत चालत माझ्या मागे. हे बघा माझ्या मागे मागच होती, आस्ते आस्ते चालत आले. बघूया आतमध्ये जाऊया आपण. पहिले इकडे ह्या साईडला जाऊ. ह्या साईडला काय बघू. ह्या साईडला मागच्या साईडला बघा झाडं पूर्ण सागाची झाडं आहेत आणि खाली गवत उगवलंय. आणि आतमध्ये आहे ना बघा, तुम्हाला बोल तुम्हाला बोललो ना लाकडं वगैरे ठेवण्यासाठी ही जागा वापरली जाते. कुत्रे आहेत या ठिकाणी आणि इकडे लाकड लाकडं वगैरे ठेवलेत, काटे आहेत.
सध्या खिडक्या पण तुटल्यात. हे बघा, काचेच्या खिडक्या होत्या, खिडक्या पण तुटल्यात. ससा गावामध्ये कोण नाही ना, त्याच्यामुळे इकडे लक्ष द्यायला कोणीच नाही आहेत. काच खिडक्यांचे काचे पण तुटलेले आहेत आणि वरती पत्रे आहेत. कुत्र्यांना भला बरं हे घर भेटले राहण्यासाठी. आणि साईडला बाहेर गवत उगवलंय. मंदिरामध्ये जाऊ आपण.
ते बाई
हे बघा, आतमध्ये आलोय आणि हे ना शंकराची पिंडी या ठिकाणी. हे बघा, शंकराची पिंडी आहे आणि वरती आहे ना पा कळस आहे पाणी सोडण्यासाठी शंकरावरती. आणि इकडे नंदी बैल आहे, दगडाच्या मूर्त्या आहेत बघा.
हे काळंबा देवी वगैरे हे सांगते.
हे आमच्या बाई पाय पडतायत. हे बघा, हे दोन मूर्ती आहेत श्री काळंबा देवीच्या, दगडाच्या मूर्त्या आहेत प्रॉपर. आणि वरती घंटा आहे आणि ह्या साईडला ना वरती कळस आहे. हे बघा, श्री काळंबा देवी स्थापना एकोणीसशे सत्तावन्न मध्ये झाली आणि खैरे जीर्णोद्धार दिनांक एक पाच दोन हजार नऊ मध्ये झाली. आणि या साईडला पण मूर्ती आहेत, छोट्या छोट्या मूर्ती आहेत. हे बघा, इकडे दगडाची मूर्ती आहे आणि इकडे एक एक मूर्ती आहे दगडाची आणि या साईडला पण आहे.
हे एक मातीची काय
आणि हे बघा, या साईडला पण भारी आहे.
त्याच्या खाली
आणि इकडे ना महिला मंडळ त्या गौरीला हे करतात.
तिरडा पुजून येऊया आधी पाच जणी आणि मग आल्यावर सगळे हे करूया. काय
तोपर्यंत हिला पा- हे करू
पाच जणी पाहिजे ना? एक दोन तीन चार पाच आहेत.
ते ह्याच्यावर कोण देतात?
हे ठीक आहे, पाच काय सात जणी झाल्या तरी.
मग ही ना ही नाणी आहे, अंगणवाडीवरती आहे, सेविका आहेत.
आणि साखर कुठे आहे बोलला?
ह्या आहेत वहिनी, या वहिनी आहेत. ही सोनी, ही सारिकाताई, ही आई, ही आई आणि ती नानी.
कुठे तो साखर होता? नाही, ती कशाला घेताय मग?
आणि ती बसली ना ती पंडा आहे. ह्या वहिनी आहेत.
आमच्या मोठ्या बहिणी,
ती आमच्या अनिकेतच्या आजी असं सांगते,
आणि
आजी नाही
हा
आई आमच्या आत्या, माझ्या पप्पांच्या आत्या
आमच्या आत्या, आत्या आमच्या
<laughs> ही माझ्या पप्पांची आत्या.
ती जुन्या ह्याच्यात
ही आवनी, आवनी हिला बघितलंच ना मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही. हा, ही सायली.
आता दाखव पानं कसली आहेत पहिले विचारा.
आणि ह्या आहेत ना ह्या वहिनी
माचीस कुठे आहे?
आणि ह्या पण वहिनी आहेत.
पानं कसली आहेत?
काय
परत मला काय परत लय हुशार गब्बस.
मग मग काय
परत नाही यायचा, तिथपर्यंत पोहोचायचा.
परत नाही. हे आमच्या मोठ्या आईचा आवार आहे, त्याच्यात आंबे आहेत, काजू आहेत.
कोणाचा आवारा?
मोठ्या आईचा.
हा हा हा, या मोठ्या आईने बघा आंबे वगैरे लावलेत. हे पूर्ण बगीचा केला, आंबे, नारळ, काजू वगैरे लावलेत या ठिकाणी. पूर्ण बगीचा केलाय. इथून पेड आहे आतमध्ये जाण्यासाठी. हा,
हे गीतानगरीचं शेत आहे.
हे गीतानाचं शेत काय?
हा, आणि पडलेलं आहे. ती फाटी न्यायला सध्या आता गॅस घेतला.
गीतानानीच नाही, गोविंदांनाच आहे.
गोविंदांनाचं काय? नक्की कन्फ्युज करू नका, गोविंदानाचं गीताराणीचं.
गोविंदांनाच आहे.
हा, मालकी नाहीत.
आणि ते रेवाळे.
ते मुंबईला
आणि हे आहे ना गोविंदांनाची ही शेती आहे. ही शेती सध्या पडीक आहे. हा
का शिकला ना
चला. आणि हे समोर दिसतं ना, हे समोर खैरी डॅम्प आहे.
पाच जणी होतात तुम्ही जा सारिका ताई. मी ना जात बाई, भीती वाटते मला.
उभी राहा की आई आहे तिथे.
तर बाई ना इथं असं तुम्ही उभ्या राहा, मी सांगा असं सारवायचं.
तिथे मस्त दोन.
तुम्ही चिरड्याची पूजा करता का?
हा, ही चिरड्याची पूजा कर.
हो हे तीर
चिरडा हा नदीच्या बाजूला आहे, इथे पूजा करायला यायला लागते आणि इथून चिरडावर देवळात न्यायला लागतो.
हा,
तिथं
गौरीसाठी ना?
हा, गौरीसाठी न्यायला लागतो.
असं सांगा. हा हात
बाई ते वेल
हे आमच्या ह्या
लावा
बाळ वेल काढ.
जाऊबाई
काय पाणी आणलं,
त्या
ते आता सारवता येईल.
हात धुवून येतो. तिथं पण पाणी हवं ना,
हे घ्या पाणी.
असू दे.
तिथं पण पाणी हवा ना.
कुठं कुठं आहे?
मग घ्यायला भेटेल आपल्याला.
नदीचा
इथून जातील तेव्हा. तिथं कशाला?
इथून नाही, तिथनं मग खाली जाऊन.
आबीर गुलालाचा काना काढायला लागतो.
इथे इथं म्हणजे दाखवू पूजा
देवा चिरड्याची पूजा करायला
हा, हे दिसतंय.
करताना.
लागते.
चिरडाचे वाटले का कानाकडे लागतो काय?
हो
हा, चिरड्याच्या वाटली काना पिठाचा काढायला लागतो. आबीर गुलालाचा. मग चिरड्याची पूजा करायला लागते. त्या जाऊबाई
इथं काही
या जाऊबाई आमच्या काना काढता येईल.
हा, मी काढणार.
चिरड्याला मान द्यायला लागतो पहिला आणि इथून मग देवळात न्यायचं त्याची पूजा करायला.
आता तिकडनं बनवून येत.
तिकडे देवळाच्या साईडला चिरडा भेटला नाही म्हणून ह्या साईडला आम्ही आलो.
दरवर्षी इथला.
दर हा दरवर्षी आम्ही ह्याच चिरड्याला मान देतो, पण पाऊस असल्यामुळे आम्ही इथे
इथं इथंच येता?
ते देऊळ किती कसं
येत नाही.
हा हा,
पाऊस जास्त असल्यावर यायला नदीतनं पाणी भेटत नाही जागा. गवत पण भरपूर वाढलेलं आहे.
बघ, पण आता ते
हे पानं दे.
नैवेद्य साखरेचा.
हे पुड्याची पानं आहेत, त्याच्यावर मुटके ठेवायला लागतात, भाताचे मुटके.
नवरे बघत नाही.
भाताचे मोठे काय
हा
म्हणजे नैवेद्य म्हणून.
हा मुटके ठेवायला लागतात दोन बाजूला दोन.
चांगला काय नवरा नको तुला, पप्पा.
साखर पण ठेवून नाही होते.
वाटायला आली. आता हा चिरडा तिथे घेणार का?
हो.
मग त्या दिवशी परत तिथे या.
पाच जणी आरती करायला लागतात.
पाच जणी करतात का?
हम्म. नंतर पाच जणीने हात लावून तिरडा उपटावा लागतो.
हा देऊ का अर्धा?
वालदेव जरा
जरा हळू वाटावं ते
असं थोडं दे.
तर ते हे काढा आणि धुवून घ्या. ते काढा.
हे हात लावा.
अर्धं काढू मग. थांब थांब थांब. ते पडलेलं आहे. आणि हे बघ.
हा चिरडा असा उपटून घ्यायला लागतो आणि मग ते मुलुंब्या वगैरे स्वच्छ धुवायला लागतात.
थांब आधी, थांब, चिखल काढा आधी.
पाणी
हम्म.
आता मुंबईवाला जातील तेव्हा भेटतील, <laughs> असं पण आहे.
आमच्या वाडीवरच्या आदिवासी
आमच्या आजीच्या वाडीतले काकी त्या तिकडे जातात काय मच्छी पकडा, मासे पकडाय,
मासे.
साखर उचलली नाही.
खेकडी खेकडी पकडायला. आ?
साखर
तुला काय वाटलं हे? आम्ही काय करतोय?
नको चल.
आहे का तिथं मग?
काय माहिती आता काय जोर घेत.
गवत
तिथं आहे काय?
गवत न्यायला आलोय.
गवत गवत.
तिथं आहे काय?
हो हे आहे ग- काजू.
उद्या या मग आमच्याकडे गौरीला.
हो हो, सगळे.
हा, सगळ्यांनी या.
अं, श्री काळांबा देवाच्या मंदिरामध्ये परत चाललोय. ते चिरडाचं झाड आहे ना, ते झाड घेऊन चाललोय.
शिरडा तिथून इथे देवळात आणलेला आहे. आता ह्याची पूजा वगैरे झालेली आहे. आता मी गौरीची सजावट करतोय.
सजावट करणार. तो ठेवा, ठेवा तो जरा. हम्म.
मान मान देवून ठेवलेला आहे.
नंतर सजवताना तो मध्ये घेताना दाखवणार.
आता सगळ्या महिला मंडळ आहेत ना, त्या आता गौराईला घेऊन घरी चालल्यात. हे बघा, रस्त्याने चालतोय आम्ही सगळेजण. आणि पुढे महिला मंडळ आहेत ना, हे गाणं गात आहेत. एवढ्या लांबून आवाज रेकॉर्ड होणार नाही. अं, पुढे तुम्हाला दाखवतो अं, महिला मंडळ कसं अं, गाणं म्हणत म्हणत गौराईला घरी घेऊन जातात ते. नाही.
नाही तो म्हणतोय.
काय होतं ना सगळं?
ते का ठेवून खाली वाकडा होतो ना.
ते घेऊया तिथं वाईट तिथं लावा पण.
अगं ते टोप घेतला होता.
नाही नाही, वरती वरती धरू. हम्म, तिथं तिथं फक्त हळद कुंकू लावा इथं दारात. पुढच्या वर्षी असे वाढवा इथलं नका घेऊ वटीवर नाही आम्हाला. बाहेर या.
लागणार ये.
बघा बघ जाईल पुढे.
काय
बाहेर यायला काय
संकेत, ए संकेत, संकेत.
बाबा बाबा नाही, पप्पा.
हम्म, झालं चल, बस झालं.
नाही ते नाही हात लावायचं.
ठेव खाली.
मग सोडायला कसं
कोण घेतोय?
तुम्ही काढून लावा.
मी आल्यापासून सारखी बोंबाल.
मी मी पण आले
बोलतय आती तुपात आणा म्हणून मी घेतोच हो, काय इथं कमाने नाही
नाही नाही नाही नाही.
काय आला?
तुपाला.
नाही, नाही, नाही. तो आली आली.
तोंड उगवत करायला ते.
मी आजी बी नाही आणि आजी सोडायची किती सोडणी.
ए, तुला नाही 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 नाही, हो हो हो.
मला फक्त असं वरती करा. वरती फक्त अशी दाखवा हे करून.
बघ बाई बाळा, साफसफाई
पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या.
आता ना उंच असा.
केलेली आहे. हा बघ.
लक्ष ठेव.
चालतं.
हो. अगं लागल.
अशीच ठेवायची.
झोप झाली. आणून झोपलेला तो. म्हणजे
मम्माचा आवाज ऐकल्यावर लगेच पाठीकडे.